जनतेमध्ये गेलात तर आजही राहुरीची जनता रस्त्याचे प्रश्न मांडते, आजही राहुरीची जनता पिण्याचे पाण्याचे प्रश्न मांडते. आणि मग समोरचे जे आज निवडणूक लढवत आहेत, महाविकास आघाडी म्हणा किंवा काय चिन्ह त्यांचं मला माहिती नाही, ते कोणत्या आधारावर आश्वासन देणार आहेत हे मला कळत नाही. राज्यामध्ये सरकार हे महायुतीचं आहे, मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, केंद्रामध्ये सरकार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आहे, पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळं विकास हा फक्त महायुती करू शकते आणि म्हणून महायुतीकडे सत्ता आली तरच राहुरीचा विकास होऊ शकतो, हे जनतेच्या मनामनामध्ये आता भिनलेलं आहे. आणि आपल्याला निकालाच्या दिवशी लक्षात येईल की भूतो न भविष्याचा सत्तांतर या राहुरी नगर परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि स्वर्गीय कर्डिले साहेबांनी जे काम राहुरीसाठी केलं, शहरासाठी केलं, जे स्वप्न राहुरी शहरासाठी पाहिलेले आहेत, जनता अक्षयला मला ती संधी देईल की त्यांचे स्वप्न पूर्ती करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने उतरू आणि कर्डिले साहेबांचं स्वप्न साकार करू.
कर्डिले साहेब या तुमच्या प्रचारात फेरीत नाही, त्यांची उणीव किती जाणवते आपल्याला?
नाही, उणीव जाणवते म्हणजे आम्ही रिप्लेसमेंटच करू शकत नाही. अक्षय असेल, मी असेल, जी मेहनत कर्डिले साहेब करू शकत होते, म्हणजे आज कर्डिले साहेब नसल्याने अक्षय नवीन आहे, मी तर राहुरीमध्ये जुनं राहिलेलोच आहे, पण मी सगळ्या गोष्टी कर्डिले साहेबांना सोपवायचो. तर कर्डिले साहेब जाण्यानी इतकी मोठी पोकळी झालेली आहे की ती मला वाटतं की कोणालाही भरणं शक्य नाही. पण आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कर्डिले साहेबांच्या जागेवर आहेत. ते एक वडीलधारी म्हण व्यक्ती म्हणतो म्हणून, अक्षयला वडील म्हणून एक आसरा देण्याचं काम आपण करत आहोत. कालही परवाही मागच्या मला वाटतं दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली, उद्याही परत नामदार साहेब राहुरीमध्ये आहेत. तर आमचा प्रयत्न आहे की जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न जाणून घेऊन परत एकदा राहुरीमध्ये विधानसभेला जसा निकाल राहुरी शहरामधून कर्डिले साहेबांना मिळाला त्याचीच परत एकदा मताधिक्य घेऊन महायुतीची सत्ता राहुरी नगर परिषदेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
निवडून आल्यानंतर अं, कोणत्या विकास कामाला तुम्ही प्राधान्य देता?
आता हे मी सांगता सभेला सांगेल, आज मला असं वाटतं जे कामं केलेत पहिले साहेबांनी, कर्डिले साहेबांच्या माध्यमातून झालेले कामं हे पहिले जनतेपुढे आम्ही मांडू आणि जे कामं करायचे आहेत, जो आपला विकासनामा आहे तो आम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये जनतेपुढे मांडू की आम्ही काय काम करणार आहोत, काय काम हाती घेणार आहोत. काय उगीच काहीतरी आपण बोलायचं, मी गटारी करणार, पाणी देणार, फलाना देणार, ढिमकाना देणार, नुसतं बोलून उपयोग नाही. आम्ही ॲक्च्युली काय त्यासाठी करणार आहोत. आज भुयारी गटार योजना आपण मंजूर केली, त्याचं काम सुरू झालंय. एवढे वर्ष वर्ष चाळीस वर्ष राहुरी ग्रामीण रुग्णालयाचं भाषण झालं, आपण ते करून दाखवलं, जागा दिली. मला असं वाटतं जनतेने कुठंतरी विकासाला साथ दिली पाहिजे. जर खरंच विकासाला मतदान पडणार नसेल, आता मी लोकसभेमध्ये राहुरी शहरात पाठीमागं आहे, मला इथं मतदान पडलं नाही, तरी सुद्धा आपण कुठे नाराजी बाळगत नाही. मी कुठल्याही पदासाठी किंवा कर्डिले साहेब कुठल्याही पदासाठी आम्ही पळत नव्हतो. आमची माफक अपेक्षा जनतेकडून एकच आहे की आम्ही जर तुमच्या सांगून विकास करत असू तर विकास पाहून आपण मतदान टाका, व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवून जातीच्या तिढेमध्ये न पडता महायुती हा विकास करू शकते आणि ही भूमिका जनतेने स्वीकारावी अशी आमची नम्र विनंती आहे.
दादा, काही लोक श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात नगर मनमाड रोडचा, त्या संदर्भात.
आता नगर मनमाडमध्ये मला आश्चर्य वाटलं की जेव्हा रस्त्याचं काम आता एक पॅच तरी पूर्ण राहुरीमधलं पूर्ण व्हायला लागला, तर याच्या अगोदर तर कधी कोणी पाहणी करायला आलं नाही, पण कुणीतरी कार्यकर्त्यांनी एक व्हिडिओ माझा टाकला आणि लगेच दुसऱ्या दिवशी पाहणी सुरू झाली. तर मला आनंद आहे या गोष्टीचा की कधी नव्ह त्यांना वेळ मिळाला राहुरीमध्ये नगर मनमाडची पाहणी करायला. तर आमचं तर काम आहे, पहा मी काय आता खासदार नाही, माझं काम एक नागरिक या नात्याने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला अवगत करणं की जनता काय भोगत आहे आणि आपण तो रस्ता जो चालू आहे तो रस्ता कोणामुळे चालू आहे, कोणामुळे मंजुरी मिळाली, कोणत्या साली टेंडर झालं, या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहे. त्यावर मी आज बोलणार नाही. आता आज काही त्यांची निवडणूक नाही, आज काय माझी निवडणूक नाही, आमची येईल तेव्हा आमचा कार्यक्रम चालू होईल. तर आज त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. आता राहुरी पुरता मर्यादित विषय आहे. तर राहुरीचा जो नगर मनमाडचा पॅच आहे हा पुढच्या मला वाटतं पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यान्वित होईल. काम अतिशय जलदगतीने आहे. ट्रॅफिक माननीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे तीन महिन्यापासून हेवी ट्रॅफिक डायव्हर्टेड आहे, त्यामुळे राहुरीला सहसा ट्रॅफिक जाम मागच्या तीन महिन्यामध्ये तरी लागलेलं नाही. तर राहुरीच्या जनतेशी आम्ही पूर्णपणे त्यांच्या भावनेशी पाठीमागं आहोत आणि ट्रॅफिक डायव्हर्ट करून जी काही थोडेफार आपल्याला रस्त्याच्या कामाला गती देता आली हे सगळे श्रेय हे पालकमंत्री महोदयांचं आहे आणि आम्ही पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता पूर्ण करून दाखवणार.
या ठेकेदाराच्या कामावर समाधानी आहात का?
कामावर समाधानी जरी नसलो तरी आता पर्याय नाही. आज अनेक लोक तक्रार करतात, हेच नाही केलं तेच नाही केलं. मी सगळ्यांना हीच विनंती करतो, काम एकदा पूर्ण होऊ द्या. एकदा हे काम पूर्ण झालं का आपण केंद्र सरकारकडून हा रस्ता पूर्ण कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर करून आणू. आणि मी जेव्हा म्हणतो मंजूर करून आणू म्हणजे मी त्या पदावर असेल हे मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे काम आता पूर्ण होणं आवश्यक आहे. हे काम ज्या गतीने चालू आहे फार जास्त याच्यामध्ये आडेवेडे न घेता जनतेने देखील ठेकेदाराला समर्थन दिलं पाहिजे, कारण की आता हे काम संपल्याशिवाय आणि ही निविदा पूर्णपणे संपल्याशिवाय याला पुढची कुठलीही निविदा किंवा कुठलेही मॉडिफिकेशन आपल्याला करता येणार नाही.
दादा, आपण जे अं, भाजपचे जे उमेदवार उभे केले आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, या संदर्भात आपण राहुरी शहरातील मतदारांना काय संदेश देणार आहात?
राहुरी शहराच्या मतदारांना मी एकच विनंती करेन की ही निवडणूक आमची कोणाचीच नाही. ही निवडणूक स्वर्गीय कर्डिले साहेबांचं स्वप्न होतं की राहुरी नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे. एवढीच एक गोष्ट होती जे त्या ठिकाणी ते अनेक वर्षाच्या प्रयत्नातून ते आपण पोचू शकलो नाही त्या पदापर्यंत. आणि त्यामुळं माझी जनतेला नम्रपणे विनंती आहे की साहेबांनी जे विकास केला, कर्डिले साहेबांचं जे योगदान शहरासाठी राहिलं, विविध प्रश्नांसाठी राहिलं, सर्वसामान्यांसाठी धावून जाणारे आमचे साहेब होते, तर साहेबांसाठी आणि साहेबांच्या कामाची पावती म्हणून यावेळेस महायुतीची सत्ता यावी, भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी. आणि मी खात्री देतो की पालकमंत्री महोदयांच्या वतीने, महायुतीच्या वतीने, मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने की राहुरी शहरात पाच वर्ष अविरत विकास होत राहील. ही करायची जबाबदारी माझी आहे, अक्षयची आहे आणि पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ती शंभर टक्के करू. तर एकदा आम्हाला संधी देऊन पहा, आमच्या शब्दावर आपण विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यानंतर राहुरी कशी बदलेल हे राहुरीच्या जनतेला देखील पाच वर्ष पाहायला मिळेल.
आपण अ, काय म्हणत असतात की अ, टायगर अभि जिंदा आहे, तर आपण अ, एक आनंद असल्यावर म्हणतात का असा राग आल्यावर म्हणतात?
मी राग आल्यावरच म्हणत असतो, त्यामुळे पहा मी आता एकदम माझी चिडचिड कमी झालेली, त्यामुळे मी डायलॉगच बंद करून टाकला. आता कार्यकर्ते पेटलेले सध्या. या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की त्या कालावधीमध्ये ती प्राप्त परिस्थितीमध्ये त्या प्रकारचे भाषणं होते. आज या निवडणुकीमध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये विकासात्मक मॉडेल आणि कर्डिले साहेबांचं अचानक इथं जाण्याने आपण अतिशय शांततेत ही निवडणूक पार पाडणार आहोत. कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण विनंती केली आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला येणाऱ्या दोन तारखेला जो मतदान होईल आणि निकाल लागेल तर आपल्याला लक्षात येईल की जनतेच्या मनामध्ये कर्डिले साहेबांच्या केलेल्या कामाची पावती या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाल्याशिवाय राहणार नाही.